बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. दहा बारा कोटीमध्ये आमदार झालो, आमदार प्रकाश सोळंके यांचा एक दावा समोर येतोय. इतरांना पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्च झाला असंही सोळंकेंनी म्हटलंय. माजलगाव मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपये निवडणुकीमध्ये खर्च झाल्याच्या वक्तव्यामुळे जोरदार चर्चा रंगली आहे.
मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे. पैसा हा दुय्यम ठरलेला आहे.